नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. महायुतीकडून कर्जमाफीची घोषणा. पाहूया संपूर्ण बातमी. कर्जमाफीसाठी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली असून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन हा कर्जमाफीचा निर्णय होणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला आहे. आता विधानसभा निवडणुकीत परिस्थिती बदलण्यासाठी महायुतीने प्रयत्न सुरू केले आहेत. कारण महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले जात आहे. त्यातच महायुतीकडून अजित पवारांनी अमित शहा यांची भेट घेत शेतकरी कर्जमाफीवर लवकर निर्णय घेण्यात यावा अशी अट या ठिकाणी अजित पवारांनी घातलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर नक्कीच विधानसभा निवडणुकीत यश मिळेल अशी अपेक्षा आता राज्यातील युतींच्या नेत्यांना आहे. त्यामुळे याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.